श्री जगनाडे महाराज नागरी पतसंस्थेची सत्तावीसवी आमसभा संपन्न. श्री जगनाडे महाराज नागरी पतसंस्थेची सत्तावीसवी आमसभा कामाक्षी सेलिब्रेशन लॉन, सावनेर या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष अशोक उमाठे, उपाध्यक्ष गोपाल घाटे, सचिव चंद्रशेखर कावडकर, संचालक योगेश मानकर, विलास कांबळी, प्रकाश बागडे, राजेंद्र भागते, मंगेश पाटील, प्रकाश बालपांडे, सुचिता देशमुख, सारिका पिसे यांच्या उपस्थितीमध्ये ही आमसभा एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज रविवार दुपारी साडेबारा वाजता पार पडली. या सभेत संस्थेच्या नवनवीन योजना स्वतः रुग्णांकरिता राबविण्याचे जाहीर केले. यामध्ये महत्त्वाचे म्हणजे आजच्या काळाची गरज लक्षात घेता हेल्थ बॉडी चेकअप जय श्रद्धा हॉस्पिटल यांनी करून देण्याचा मानस जाहीर केला. तसेच सभासदांना सौर ऊर्जा पॅनल घेण्याकरिता कर्जाची वाटप करण्यात आला. मुदत कर्ज, ई बाईक घेण्याकरिता व अल्प व्याजदराने शेतकरी बंधूंकरिता साडेनऊ टक्के व्याजदराने सोने तारणावर कर्जाची वाटप करणे, तसेच शैक्षणिक कामाकरिता अल्पविराम कर्ज वाटप करण्याचे ठरले. यावेळी या आमसभेला मोठ्या प्रमाणात सभासदगण, बंधू व भगिनी उपस्थित होते. यावर संस्थेच्या सभासदांनी बरेचसे प्रश्न विचारले. यावर लक्षणीय उत्तरे संस्थेचे अध्यक्ष अशोक उमाठे व उपाध्यक्ष गोपाल घाटे यांनी दिली. यावर अंमलबजावणी करण्यात येईल असे त्यांनी सांगितले. यावेळी उपस्थित सर्व सभासदांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. ताज्या घडामोडी, बातम्या व एक्सक्लुझिव्ह कंटेंट बघण्याकरिता सबस्क्राईब करा Social Bharat twenty four, आपल्या मातीतील लोकप्रिय चॅनल.